हॅलो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण जाणार आहोत शिवपुराण कथामध्ये. चला तर मग जाऊया. आता आम्ही रिक्षामध्ये बसलो होतो आणि आमच्या घरापासून बरोबर 25 ते 30 किलोमीटर असेल अशा ठिकाणी ही कथा होती. चला तर मग आपण जाऊया कथामध्ये. इथं आम्हाला रिक्षावाल्याला पार्किंगच सापडत नव्हती, म्हणून त्याने रोडावरच रिक्षा उभी केली. पण पोलीस लोक हे तर उभं राहू देत नव्हते आणि आमचं सामान त्यातच राहिला असं म्हणून आम्ही काढत तर होतो, पण पोलिसांनी उभंच नाही राहू दिलं त्याला. आमचं भाडं पण द्यायचं बाकी होतं आणि सामान पण उतरवायचं बाकी होता, म्हणून एकदम घाईघाईने आम्ही त्याच्या मागे जात होतो. आणि इथं आम्ही सामान विमान उतरवून घेतला आणि आता जात होतो शिवपुराण कथेमध्ये. बघू शकताय किती ट्रॅफिक जाम होती तिथं आणि पोलीस लोक हे उभंच राहू देत नव्हते बिचाऱ्यांना कुठंच. मग इथं आम्ही आता एंट्री करली तर मधात बघू शकताय किती गर्दी होती, किती लोक येणं जाणं चालूच होतं. आणि हा दिवस होता सहावा, कथेचा सहावा दिवस होता. त्या दिवशी आम्ही रात्री मुक्काम राहून सातव्या दिवसाची कथा ऐकून घरी येणार होतो, म्हणून आम्ही सर्व आम्हाला जे पण रात्री लागणार होतं ते सर्व सामान आम्ही घेऊन गेलो होतो. मुलं पण होते सोबत, थंडीचे दिवस होते म्हणून लागणारच होतं, चादरी वगैरे हे होतं सोबत, काही खायचं होतं थोडाफार सामान, असं आम्ही घेऊन गेलो. हे होतं एंट्री मधात बाबाचं. इथं मस्त असं हे पंडाल बघू शकताय तुम्ही, इतकी गर्दी होती. सहावा दिवस होता, 11 ते 11:30चा टाईम असेल हा, आणि इतके लोक येऊन गेलेले होते. रात्रीचे मुक्कामे तर खूपच असतात, पण सहाव्या दिवशी काही जास्तच गर्दी असते, कारण की सहाव्या दिवशी शिवरात्री म्हणून असं रात्री राहतात लोक, खूपच जण असतात असं म्हणूनच आम्ही पण आलो होतो. चला आज मुक्कामच करून घेऊया आणि सातव्या दिवसाची कथा ऐकूनच घरी यायचं होतं. म्हणून एका ठिकाणी जागा तर भेटली आम्हाला, पण तिथं ऊन येणार होतं, पंडालचे कोपराच होता बराबर, पण तिथं ऊन येणार होतं आणि दिवसभराच ऊन तर काही एवढं चटका तर नाही, पण रात्रीच थंडी वाजली असती, म्हणून आम्ही थोडं मधात जागा बघली. आणि मग बघा मुलांना तिकडे खमण वाटताना दिसले, मुलं खमण घेऊन आले, ते खात होते. आणि इथं आम्हाला मधात आता एका ठिकाणी जागा भेटली. अजून कथा तर काही सुरू झालेली नव्हती, पण गर्दी खूपच आलेली होती, खूपच लोक आलेले होते. आणि बघू शकताय वाटणं, बाया वाटतच असतात, कोणी काही वाटतं, कोणी काही वाटतं, कोणी बिस्किट, कोणी पाण्याची बॉटल, कोणी चॉकलेट, असं सुरूच असतं. आणि गर्दी बघू शकताय.
काही जास्तच गर्दी होती, अपेक्षापेक्षाही जास्तच गर्दी होती. आम्हाला वाटलं नव्हतं इतकी गर्दी सापडेल एवढ्याच लवकर असं. आणि हे बघा कथा सुरू होती आणि हा रात्रीचा टाईम. आवाज आम्ही काही घेतला नाही मागचा, खूपच कचकच आवाज येतो फक्त तिथं. आणि भजन वगैरे रात्रभर चालू असतात, रात्रभर सुरू होतं. कोणी भजन म्हणतं, कोणी काही ना काही ढोल वाजवत असतं, कोणी काय करतं असं म्हणून. हा रात्रीची वेळ, कोणी जेवण करत असतं, कोणी डब्बा मागवलेला असतो, कोणाच्या घरी काही. हे बघा माझ्या बहिणीचे मुलं <laughs> तिकडे बाजूला भजन म्हणत होते, हे पण आम्ही तिथंच घेतलेलं होतं. ते वाजवून वाजवून ते नाचत खेळत होते. आणि कोणी झोपतं, कोणी उठतं, कोणी फिरतं, तेच चालू होतं. हे 2-2:30चा टाईम होता तेव्हा आम्ही मुलांना तिकडे बाथरूमकडे घेऊन गेलो होतो. आणि बघू शकताय वाटतच नाही तिथं रात्र आहे असं, इतकं वातावरण एकदम मस्त. हे सकाळ झाली, कथा सुरू झालेली होती. आणि बघू शकताय हे आम्ही निघून गेलो, झाली कथा आता, सर्व काही निघायचं टाईम होता हा. मधात आम्ही काही शूट केलं नाही. मस्त असं निघताना पण एकदम जास्त काही एकदम कचकच झालं नाही, लोटालोटी नाही, काही नाही. गर्दी असल्यामुळे सुद्धा असं नाही वाटलं का काही धक्काबुक्की, काही लोटालोटी झाली, असं काहीच नाही. जागा मोकळी असल्यामुळे रोड पण मोकळा होता तिथं. मस्त असं दर्शन झालं बाबांचं पण आम्हाला तिथून मस्त बाबा दिसतच होते. अशा ठिकाणी आम्ही बसलो होतो. बघा किती लोकं जात आहे तिकडून. आणि हे बघा हे आजूबाजू काही ना काही याचे दुकानं लागलेलेच असतात. आम्ही मस्त असं घेतलेलं होतं तिथून बाबांचं श्री शिवाय नमस्तुभ्यम असं नाव म्हणून होतं, मस्त घेतलं होतं. आणि हे बघा इथं. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुमच्याकडे पण शिवपुराण कथा होत असते का? तुम्ही कधी गेलात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम.